मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन न्यूली लॉन्च रेल्वे इंडेक्स फंडबद्दल कंप्लीट माहिती घेणार आहोत. कम्प्लिटली त्याच्याबद्दल संपूर्ण ॲनालिसिस जे ते आपण करून घेणार आहोत. ओके, सो एन एस सीने जे आहे ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे गेल्या दोन महिन्यापूर्वी एक नवीन इंडेक्स लॉन्च केलेला आहे. आणि हा जो इंडेक्स आहे हा एन एस सीने अगदी टाईमली लॉन्च इंडेक्स आहे. आणि याच इंडेक्सचा इंडेक्स फंड जो आहे, म्हणजे आपण जे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो त्यामध्ये इंडेक्स फंड नावाचा एक प्रकार असतो, तो इंडेक्स फंडसुद्धा लॉन्च झालेला आहे, ज्यामध्ये तुम्ही आता एस आय पी इन्व्हेस्टमेंट किंवा तुमची लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो हल्लीच हा एक नवीन एन एफ ओ म्हणजे न्यू फंड ऑफर जी असते ती लॉन्च झालेली होती आणि तो लिस्टिंगसुद्धा जो आहे आता होण्याच्या मार्गावरती आहे, ज्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो त्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिली आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हा जो फंड आहे किंवा हा जो इंडेक्स आहे, आपण इंडेक्सबद्दल माहिती घेऊया. हा एन एस सीने लॉन्च केलेला इंडेक्स आहे Nifty India railway P S U या या प्रकारामध्ये. आत्ता आपण जर ह्याचे काय काय येतं ह्या इंडेक्समध्ये, कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत, काय काय प्रकार आहेत, ते सर्व गोष्टी आपण ह्याच्यामध्ये बघून घेऊ. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुम्हाला रेल्वेमध्ये इन्व्हेस्ट करायची गरज का आहे किंवा रेल्वे ह्या सेक्टरमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट का केली पाहिजे. तुम्हाला माहिती असेल की दोन हजार चौदापासून जेव्हा नवीन गव्हर्नमेंट आलेली आहे ते त्यानंतर फोकस जो आहे तो रेल्वे ह्या सेक्टरवरती कम्प्लिटली वाढलेला आहे. आणि या टाईमपासून म्हणजे नवीन गव्हर्नमेंट आल्यापासून दोन हजार चौदापासूनच जो आहे तो रेल्वेसाठी जो कॅपेक्स आहे तो yearly C A G R twenty five पर्सेंटने grow झालेला आहे. म्हणजे रेल्वेसाठी जी कॅपेक्सची घोषणा केली जाते ती ट्वेंटी फाय पर्सेंटने ग्रो झालेली आहे. सो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ग्रोथ झाल्यामुळे तुम्हाला रेल्वेमध्ये सुद्धा बऱ्यापैकी बदल ह्यामध्ये दिसत आहेत. सो ह्यामुळे ह्या इंडेक्समध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर सध्या रेल्वेचे जे स्टॉक्स आहेत ते सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी खाली दिसत आहेत. सो ओव्हरऑल तुम्हाला एक चांगल्या रेटवरती हा ओव्हरऑल इंडेक्स पाहायला भेटतो आहे आणि अशाच टायमिंगला ह्या इंडेक्स फंड लॉन्चसुद्धा झालेले आहे. सो त्यामुळे आपण तुम्हाला बोललो की अगदी टाईमली ह्याच्यामध्ये लॉन्चिंग झालेली आहे. इथे जर तुम्ही बघाल लॉन्च डेट, तर लॉन्च डेट ह्याची आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ओके, म्हणजे हल्लीच जे आहे एक दोन ते तीन महिन्यापूर्वी हा इंडेक्स एन एस सीने लॉन्च केलेला आहे. तुम्ही जर ह्याच्यामध्ये रिटर्न्स पाहिलात तर तुम्हाला सुरुवातीपासून एक जवळपास फोर्टी थ्री किंवा फोर्टी सिक्स पर्सेंट रिटर्न्स दिसत आहेत. बट ॲक्च्युली मी तुम्हाला जसं बोललो की हा इंडेक्स हल्लीच लॉन्च झाला आहे, सो त्यामुळे तुम्हाला एवढे इथे डिटेलमध्ये आकडेवारी जी आहे रिटर्न्सची ती या ठिकाणी दिसत नाही आहे. पण मेन गोष्ट म्हणजे काय की आपल्याला ह्याच्यामध्ये टॉपच्या कंपन्या बघायच्या कोणकोणत्या आहेत. सो ह्या कंप्लीट इंडेक्समध्ये जे आहे ते जवळपास तुम्हाला इथे R V N L company दिसते किंवा आपली I R C T C दिसते, I R F C दिसते. ह्या सर्व कंपन्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये इथे वेटेज आहे. जवळपास ट्वेंटी ट्वेंटी पर्सेंटच्या आसपास जे त्या मोठ्या कंपन्यांचा वेटेज. त्यानंतर तुम्हाला एन टी पी सी असेल, आयकॉन इंटरनॅशनल असेल, भारत इलेक्ट्रॉनिक्स असेल, या प्रकारच्या कंपन्यासुद्धा ह्या इंडेक्समध्ये ओव्हरऑल दिसतात.
सो आता ह्या इंडेक्समध्ये ओव्हरऑल किती कंपन्या आहे आणि कशा प्रकारे जे आहे ते ह्याचं सेगमेंटेशन केलं गेलेलं आहे ते आपण बघूया. सो ह्या इंडेक्समध्ये, ह्या रेल्वेच्या इंडेक्समध्ये एक टोटल चौदा कंपनीज आहेत आणि ह्या चौदा कंपनीमध्ये एटी पर्सेंट ऑफ होल्डिंग जी आहे ती कोर कंपनीजमध्ये आहे. कोर कंपनी म्हणजे ज्या ॲक्च्युली रेल्वे या सेक्टरमध्ये काम करतात आणि ट्वेंटी पर्सेंट इन्व्हेस्टमेंट जे आहे किंवा ट्वेंटी पर्सेंट कंपन्या ज्या आहेत ह्या चौदा कंपन्यांपैकी ह्या नॉन कोर कंपन्या आहेत. नॉन कोर म्हणजे ज्या रेल्वेजना काही सर्व्हिसेस, सेवा पुरवण्याचं काम करत असतात अशा प्रकारच्या कंपन्यासुद्धा. सो ओव्हरऑल चौदा कंपन्या ह्या इंडेक्समध्ये आहेत. म्हणजे तुम्ही जर इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती चौदा कंपन्यांमध्ये डायव्हर्सिफायसुद्धा केली जाते. आता आपण एक काम करूया, आपण ह्या इंडेक्समध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकतो ह्या गोष्टी बघून घेऊया. तुम्हाला जर ह्या संपूर्ण इंडेक्समधले सेक्टर जाणून घ्यायचे असतील तर कन्स्ट्रक्शन सेक्टर आहे किंवा फायनान्शियल सर्व्हिसेस आहे, कंझ्युमर सर्व्हिसेस आहेत, सर्व रेल्वेच्याच कंपन्या ह्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची होल्डिंग्स या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जर ह्याची डिटेल माहिती हवी असेल तर ही जी निफ्टी इंडायसेस या वेबसाईटवरती येऊन तुम्ही ह्याची संपूर्ण मेथडॉलॉजी काय आहे, कशा प्रकारे ह्या इंडेक्समध्ये काय काय गोष्टी इन्क्लूड आहेत त्या तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. त्यानंतर आता समजा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, ओके, मी तुम्हाला एक फक्त रेल्वेचे दोन ते तीन शेअर्स दाखवतो जे सध्या कुठे ट्रेड करतायत आणि जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की ह्या इंडेक्समध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट का तुम्ही करू शकता. So I R C T C बघा, तुम्हाला एक फार खालच्या लेवलवरती ट्रेड करताना दिसतोय, जो की त्याच्या लाईफ टाईम हायपासून करंट जर क्लोजिंग बघितला तर जवळपास तीस टक्के तो डाऊन चाललेला आहे. त्यानंतर तुम्ही हे जर I R F C बघितलात, मी अशा कंपन्या बघतो ज्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये होल्डिंग आहे ह्या इंडेक्समध्ये, तो पण तुम्ही लाईफ टाईम हायपासून बघाल तर जवळपास फोर्टी पर्सेंटेजने सध्या डाऊन चाललेलं आहे. सो अशा प्रकारे ह्या इंडेक्समधल्या मोठ्या मोठ्या कंपन्या अगदी बॉटमला चाललेल्या आहे, डाऊन चाललेल्या आहेत. सो ओव्हरऑल इंडेक्स तुम्हाला चांगल्या व्हॅल्यूवरती भेटत आहे. ह्याचा ई टी एफ, हा जो इंडेक्स फंड आहे ई टी एफसुद्धा ह्याच्यामध्ये लॉन्चसुद्धा तुम्हाला झालेला दिसतोय. आता जर तुम्हाला ह्या इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल आणि तुम्ही जर आपल्या अंडर तुमची म्युच्युअल फंडची ऑलरेडी अकाउंट असेल, तुम्ही जर इन्व्हेस्टर असाल तर काय करायचं, हे आपलं ॲप्लिकेशन आहे एसेट प्लसचं, तिकडे जाऊन तुम्ही सिम्पली सर्च करायचं Nifty railway index fund. So हा जो इंडेक्स फंड आहे हा ग्रोने लॉन्च केलेला आहे. ओके, सो ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर Groww Nifty India Railway P S U index fund, ह्या इंडेक्स फंडमध्ये तुम्हाला चार्जेस वगैरे सुद्धा कमी लागतात. करंटली ह्याचा A U M zero crore का आहे, कारण की मी तुम्हाला जसं बोललो हा newly launch N F O आहे. ह्याचा जो एन एफ ओ आहे हा हल्लीच लॉन्च झालेला आहे. सो तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करू इच्छित असाल तुम्ही आत्ताही इन्व्हेस्टमेंट करू शकता. या फंडवरती तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही वन टाईम किंवा एस आय पी इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये करू शकता. तुम्हाला करंटली दहा रुपयाप्रमाणे ह्याची एन ए व्ही भेटेल. ओके, दहा रुपये ह्याची सध्या एन ए व्ही चालू आहे. तुम्हाला जर मिनिमम इन्व्हेस्टमेंट लमसम करायची असेल तर तुम्ही पाचशे रुपये इन्व्हेस्ट करू शकता. Minimum investment S I P सुरुवात करायची असेल ह्या इंडेक्स फंडमध्ये तर तुम्ही शंभर रुपयाच्या पासून एस आय पी ह्या इंडेक्स फंडमध्ये सुरुवात करू शकता.
ओके, सो तुमचा जर विश्वास असेल रेल्वे सेक्टरवरती, रेल्वेच्या संपूर्ण इंडेक्समध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हा एक तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण रेल्वेचा इंडेक्स फंड लॉन्च झालेला आहे. Grow Nifty India railway fund, railway index fund ह्याच्यामध्ये लॉन्च झालेला आहे. तुम्ही तुमच्या अकाउंटमधनं, म्युच्युअल फंडच्या अकाउंटमधनं ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, आणि सोबतच तुम्हाला जर म्युच्युअल फंडचं अकाउंट आपल्या अंडर सुरुवात करायचं असेल, म्युच्युअल फंडची जर्नी आपल्या अंडर सुरुवात करायची असेल, ऑलरेडी म्युच्युअल फंडबद्दल शंभरपेक्षाही अधिक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्हाला सुरुवात करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, आमच्या व्हॉट्सअपची तुम्हाला लिंक भेटेल, त्यावरती क्लिक करा आणि तिथून आम्हाला मेसेज करा. आपल्या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला भेटेल, तिकडून तुम्ही तुमचं free mutual fund account open करून तुमच्या जर्नीला सुरुवात करू शकता. त्यानंतर आमच्या टीमकडून तुम्हाला कॉल वगैरे येऊन जातील. तुम्हाला तर ह्या इंडेक्स फंडबद्दल जी पण मी माहिती दिली, ॲनालिसिस केलेलं आहे आपण, तुम्हाला आवडलेलं असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. सोबतच आम्हाला कमेंटमध्ये तुमचे फीडबॅकसुद्धा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. Thank you, धन्यवाद.